सरपंच सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष श्री पुरुषोत्तम घोगरे, राज्य प्रसिद्धी प्रमुख श्री रामनाथ बोराडे, अहमदनगर सरपंच सेवा संघाच्या श्रीरामपूर तालुक्याचा मेळावा राजेंद्र निंबाळकर श्रावणबाळ माता पिता सेवा संघ यांच्या अध्यक्षतेखाली आणि अहमदनगर सरपंच सेवा संघाच्या महिला जिल्हाध्यक्ष आणि भैरवनाथ नगरच्या लोकनियुक्त सरपंच सौ दीपालीताई प्रवीण फरगडे, पुष्पा अशोक भोसले सरपंच ग्रामपंचायत वळदगाव, अच्युतराव बडाख सरपंच ग्रामपंचायत मालुंजा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या मेळाव्यामध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये बापूसाहेब शिंदे टाकळीभान येथील निवासी अतिक्रमण नियमकुल व्हावे यासाठी उपोषण करणार आहे. त्यांच्या उपोषणाला सरपंच सेवा संघाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आले. मुंबईसह जिल्हा परिषद व पंचायत समित्या या ठिकाणी सरपंचांना स्वतंत्र कार्यालय देण्यात यावे. सरपंचावरील हल्ला करण्याच्या विरोधात विशेष संरक्षण कायदा करण्यात यावा. महाराष्ट्रातील महसुली विभागानुसार विधान परिषदेत सरपंच आमदार प्रतिनिधी असावा. कार्यरत असलेल्या कालावधी सरपंचासाठी आणि उपसरपंचासाठी विमा लागू करण्यात यावा. राज्यातील सरपंचांना मासिक 1,500 व उपसरपंचांना 7,000 रुपये मानधन देण्यात यावे. सरपंच आणि उपसरपंच यांचे थकीत मानधन देण्यात यावे, अशा महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमात सौ सविता वडितके यांना श्रीरामपूर तालुका उपाध्यक्ष, नितीन शिंदे यांना तालुका संघटक ही पदे देण्यात आली. यामध्ये राजेंद्र निंबाळकर यांनी अतिक्रमण नियमाकुल करण्याबाबत माहिती सांगितली. राजेंद्र कोकणे यांनी कमी दिवसांमध्ये भैरवनाथ नगरच्या सरपंचांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला असे गौरवोद्गार काढले. शीतल पठारे यांनी अतिक्रमणधारकांना त्यांचे अतिक्रमण लवकर नियमाकुल करून द्यावे, जेणेकरून त्यांना घरकुलाचा लाभ घेता येईल अशी मागणी केली. शिंदे रवीना यांनी सांगितले की इंदिरा गांधी योजनेतील घरकुल जागेअभावी परत जात आहेत. हा प्रश्न लवकरात लवकर निकाली काढावा. या सर्व सरपंचांचे ऐकून घेऊन सरपंच सेवा संघाच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ दीपालीताई फरगडे यांनी सांगितले की अशाच पद्धतीने सर्व जिल्ह्यात सरपंच मेळावे घेऊन सरपंचांच्या मागण्या आणि अडचणी शासन दरबारी मांडून जास्तीत जास्त मागण्या आणि अडचणी सोडवल्या जातील असे आश्वासन दिले. या प्रसंगी नितीन शिंदे सरपंच ग्रामपंचायत रामपूर, शहाजी केरू वडितके, मणिकराव पठारे, राणी संदीप वाघमारे सरपंच ग्रामपंचायत सिरसगाव, भास्कर ब्राह्मणे, आनंदा वाघ सरपंच ग्रामपंचायत कारेगाव, सोपान अवताडे सरपंच ग्रामपंचायत माळेवाडी, शीतल प्रताप पठारे सरपंच ग्रामपंचायत भोकर, शिंदे रवीना तुळशीराम सरपंच ग्रामपंचायत उक्कलगाव, सविता वडितके सरपंच ग्रामपंचायत मांडवे, सुनीता कोकणे राशीनकर सरपंच ग्रामपंचायत नायगाव, मनीषा शिंदे सरपंच ग्रामपंचायत ब्राह्मणगाव वेताळ, अरुणा कैलास पानसरे, ज्ञानेश्वर आसाराम बिडगर सरपंच ग्रामपंचायत वांगी, ज्ञानेश्वर लकडे, बाबासाहेब कांबळे, सरपंच ग्रामपंचायत खिर्डी, अनिता जाधव, सरपंच ग्रामपंचायत दिघी, दत्तात्रय झुराळे, सरपंच ग्रामपंचायत निमगाव खैरी, अनिल बोडखे, राजेंद्र कोकणे, तालुका काँग्रेस उपाध्यक्ष प्रणव भारत, सुनील पठारे, बापूसाहेब शिंदे, अमोल फरगडे, श्रीराम फरगडे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक अशोक भोसले आणि अच्युत बडाख यांनी केली. तसेच प्रवीण फरगडे यांनी सर्व सरपंचांची उपस्थितीबद्दल आभार मानले. आवाज जनतेचा या न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.